स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर अजित पवार स्वतंत्र लढले तर शिंदे गट कदाचित कुणासोबत जाईल, भाजप सोबत अर्धा जाईल आणि अजित पवारांसोबत अर्धा जाईल, असा काही गडबड घोटाळा होणार आहे का? भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांनी ठरवलंय आपण स्वतंत्र लढायचं. मग विरोधकांची ताकद पाहता हे एकटे एकटे लढतील असं कुठल्या शहरात वाटतं? कारण मुंबई ह्यांना कशीही जिंकण्याचा यांची धडपड असेल, पुणे असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, नागपूर असेल, संभाजीनगर असेल, सगळ्या महानगरपालिका सत्ताधाऱ्यांसाठी फार महत्वाचे केंद्र आहे. आणि इथं पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या हितासाठी जर ह्यांना काही निर्णय घ्यायचा असेल तर तो निर्णय आपल्यासोबतचे जे कार्यकर्ते जे लढणार आहेत, उभे राहणार आहेत किंवा काम करणार आहेत, बऱ्याच लोकांचा असा समज आहे की हे वेगळे लढतील, पण मला असं वाटतं की राज्याच्या राजकारणाची सध्याची हवा पाहता सगळे एकदम हवेत उडतायत, त्याच्यामुळे हे वेगळे लढतील किंवा जिथं कुठं वाद असतील तिथं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यासारखं मैत्रीपूर्ण लढत ह्यालाच एक ऑप्शन देतील. इतर म्हणजे शिंदे गटाची स्वतंत्र लढायची हिंमतच नाही. सांगावं किती उमेदवार ते पुण्यात देऊ शकतात, मुंबईत देऊ शकतात. भले काही लोक त्यांच्यासोबत आलेले जरी असले तर कल हा भारतीय जनता पार्टीकडे आहे हे नाकारता येणार नाही. अजित पवारांची ताकद तशी राष्ट्रवादी म्हणून त्यांनी जे सगळे क्रीम पैसेवाले लोक त्यांच्याकडे असल्यामुळं पैशाचा महापूर येणार आहे आणि कुठल्याही सर्वसामान्य लोकाला, गरीबाला तिन्ही काय कुठलाही विरोधी पक्ष सुद्धा तिकीट देणार नाही. नाहीतर तुम्हाला असं वाटत असेल की एखादा व्यक्ती, समजा मी लय फार बोलतोय, लोकांसाठी भांडतोय, हे सगळं करतोय, आवाज उठवतोय, म्हणजे मला फोन करतील, या तुम्ही हे घ्या पैसे आणि लढा, असल्या धंदे जर कुणाच्या मनात असतील, कुणाला स्वप्न पडत असतील तर त्यांचा सारखा राजकारणातला बालिश माणूस दुसरा कुणी नसेल. कारण हेच उमेदवाराकडून पैसे घेऊन तिकीट देणार आहे. तिकीट मिळण्यासाठी बसवण्यासाठी उमेदवारांची पहिली लढाई असेल, दुसरी लढाई ही लोकांमध्ये जाऊन मत मागण्याची असेल, लोकांनी विश्वास ठेवला तर तिसरी लढाई ते निवडून येतील. तशीच परिस्थिती विरोधकांची सुद्धा आहे. उद्धव ठाकरेंची ताकद मुंबई पाहता इतर ठिकाणी किती लावतात हा संशोधनाचा विषय. शरद पवारांची सुद्धा तशी सगळीकडे ताकद आहे, परंतु दोन नंबरचे तीन नंबरचे नेते राहिलेत, ते आता एक नंबरला येण्याचा प्रयत्न करतायत. पण पैसेवाले सगळे अजित पवार पळवून घेऊन गेले नेत्यांना, ह्यांच्याकडे तशी सक्षम पॉवर आहे असं अजिबात वाटत नाही. राहिला काँग्रेसचा प्रश्न आहे. काँग्रेस आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत, मोठे पक्ष आहोत, यांच्या जागा जरी कमी असल्या, यांची ताकद जरी कमी असले आणि तसं पाहता काँग्रेस सध्या एकदम स्थिर स्तरावर आहे. म्हणजे मी आता मागच्या सहा महिन्यामध्ये किंवा ह्या वर्षामध्ये कुठं काँग्रेसचा बॅनर कुठं लावलाय, काय नोंदणी किंवा काय असं पाहिलेलं नाही, कारण तशी त्यांची रचना नाही. त्यांना असं वाटतं आम्हाला आपोआप गांधी घराण्याकडे बघून मतदान करतील, हा त्यांचा एक समज आहे. पण लोकांना काय अपेक्षित आहे, लोक कुणाला मतदान करणार, लोकांमधले उमेदवार त्या ठिकाणी दिले जाणार का, का इकडून इकडं इकडून इकडं उड्या मारणाऱ्यांना ह्यांनी तिकीट नाही दिलं म्हणून इकडे येणार. म्हणजे पूर्वी काँग्रेसमधून लोक भाजपमध्ये गेले ते तिकीट मिळाले कारण त्यांच्याकडे उमेदवार नव्हते. तसं भाजपकडे फार लोक अगोदर होते किंवा असं काय होतं असं काय नाही. सत्तेत असल्यामुळे आता ग्लॅमर आलं किंवा मोदी साहेबांनी फडणवीस साहेबांनी जे बळ दिलं त्याच्यामुळं आज भाजपचे चांगले दिवस आहेत गल्लीपासून दिल्लीपर्यंतचे. मग त्यांनी इतर पक्षांचं नुकसान केलं, नेते पळवले बरेच बरेच, इकडे तिकडे स्वार्थापोटी गेले, त्याच्यावर ह्यांचं तरलंय. आज दसऱ्याला ते पॅन्टी घालून हात वाकडा करून उभे राहण्यापर्यंत बरेच काँग्रेस राष्ट्रवादीच्या पण आता भाजपवासी झालेल्या लोकांनी सुरुवात केली. म्हणजे त्यांनी त्यांचं स्वीकारलंय आणि म्हणजे आर एस एसचं त्यांचं सगळे विचारधारा त्यांनी स्वीकारले. त्यांनी कितीही काही कांड केले तरी ह्यांना आता गप्प बसून ते जय श्रीराम म्हणून मान्यच करावे लागतील. पण हा सगळा विचारधारेचा गाभा आज विरोधकांकडे तसा ताकदीचा आहे का? पुरोगामी म्हणणारे किंवा परिवर्तनाची भाषा बोलणारे किंवा नकोय आम्हाला हे सत्ताधारी म्हणून विरोधकांच्या पाठीशी उभे राहणारे, असं जर कुणाला काय वाटत असेल तर तसा अंदाज जर आपण समजून घेतला सध्याच्या घडीला तर मला असं वाटतं की विरोधकांची ताकद सरकारच्या पेक्षा जास्त आहे. आता नवीन एक व्यक्ती त्यांच्यात ऍड झालाय राज ठाकरेंच्या निमित्ताने, पण ते कितपत एकमेकांना जुळवून घेतील हा संशोधनाचा विषय, किंवा अशी सुद्धा शक्यता नाकारता येत नाही कदाचित उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीला सोडून देतील आणि दोघं भाऊ स्वतंत्र युती करून लढतील स्थानिक स्वराज्य संस्थेला, तरी मला असं वाटतं, कारण दोघं भाऊ भावांची सध्या गट्टी इतकी मजबूत झाली म्हणजे दोन तीन महिन्यात सतरा अठरा ह्यांच्या बैठका झाल्यात. म्हणजे मागच्या पंधरा वीस वर्षात हे कधी एकमेकाचं तोंड पण पाहत नव्हते किंवा त्यांचा कौटुंबिक कार्यक्रम असेल तरच, अन्यथा नाही, एकमेकांवर टीका करायचे. कदाचित दोन भाऊ एकत्र मिळून जर आले तर मला असं वाटतं ह्या दोघांना काँग्रेस राष्ट्रवादीला सोडून सुद्धा देतील, कारण जर मनसेला काँग्रेस स्वीकारत नसेल तर हा सुद्धा ऑप्शन सध्या कदाचित महाराष्ट्रामध्ये नवीन पॅटर्न येऊ शकतो आणि ही सगळी लोक ताकदीनं लढू शकतात. पण या सगळ्या गोंधळामध्ये महाराष्ट्राच्या हितासाठी हे कोण काय करणार? म्हणजे खेड्यापाड्यातले, नगर परिषदेच्या हद्दीतले, महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातल्या सध्या विकासाच्या नावावर भकास स्थानिक स्वराज्य संस्थाच्या या सगळ्या कारभाराकडे नवीन पदाधिकारी कशा पद्धतीनं जीव ओततील किंवा जोर आणतील हे निवडणुका प्रत्यक्ष जाहीर झाल्यानंतर आणि निवडून आल्यानंतरच कळेल असं मला वाटतं. पण या सगळ्या गोंधळामध्ये मतदार म्हणून जे गृहीत धरलं जातं त्या मूळ मतदारांपेक्षा मतांची चोरी करून किंवा मतदार यादीमध्ये घुसखोरी करून जे लोकांची मतदानासाठी एंट्री होईल ती एंट्री एखादा बोगस व्यक्तीला सुद्धा निवडून देण्यासाठी किंवा सत्ताधारी पार्टीच्या लोकांच्या हितासाठी जी काही मतदार यादीची रचना झाली असं म्हणतात, कारण मतदार यादी अपडेट करणारा सुद्धा भाजपचा तो दवे नावाचा पदाधिकारी असेल आणि त्याची पोलखोल जर महाराष्ट्रासमोर झाली असेल आणि तो म्हणत असेल की हे सगळं खोटं बोलतायत, तर ईव्हीएम मशीन बनवणार गुजरात, बघा तिथं ईव्हीएम मध्ये काय गडबड करत असतील. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर मतदाराची यादी अपडेट करणारे सुद्धा ते दवे भाजपचेच लोक. म्हणजे निपक्षपाती किंवा एक केंद्रीय एजन्सीच्या एकंदरीत रचनेवरून जर लोकांना संशय येत असेल तर त्याला निपक्षपाती म्हणायचं का नाही हे त्या लोकांनी, सरकारने, जनतेने आणि तुम्ही आम्ही ठरवायचंय. मला असं वाटतं हे सगळं घडणार आहे. आपण कसे तोंड देणार आहोत, आपण कसं गांभीर्यानं या सगळ्यांकडे पाहणार आहोत, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, विषय आहे आणि तो आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, हे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, पटलं तर इतर बाकीचे व्हिडिओ पाहत चला. धन्यवाद.